संत्या झेंडे उर्फ अभिनेता संतोष जुवेकरची गोष्ट. संतोष जुवेकर हा मराठी अभिनेता प्रामुख्याने मराठी चित्रपट आणि टेलिव्हिजनमध्ये काम करतो. Hya Gojirwanya Gharat या टीव्ही मालिकेने तो प्रसिद्धीच्या झोतात आला. तसेच महाराष्ट्राच्या राजकारणातील ठाकरे बंधूंच्या विलगीकरणावर आधारित Zenda या चित्रपटात संतोषने संतोष चौधरी ही मुख्य कार्यकर्त्याची भूमिका साकारली. Zenda, प्रतिबिंब, शाळा, रेगे अशा अनेक चित्रपटांमध्ये संतोषने महत्त्वाच्या भूमिका निभावल्या आहेत. मालिकांपासून अभिनयाची सुरुवात करणाऱ्या संतोष जुवेकरने कलाविश्वात त्याचं अढळ स्थान निर्माण केलंय. मराठीसह हिंदी कलाविश्वात त्याने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. आज तो कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेता म्हणून ओळखला जातो. परंतु यशाचं शिखर सर करणाऱ्या या अभिनेत्याचा हा प्रवास वाटतो तेवढा सोपा नव्हताच. एकेकाळी एक वेळच्या जेवणासाठी संघर्ष करावा लागला होता. संतोष जुवेकर सध्या ठाण्यात सुरू असलेल्या E Drishyam entertainment and film school सुरू झाली आहे. त्या स्कूलचा संतोष एक महत्त्वाचा भाग आहे. या माध्यमातून आता संतोष अभिनयाचे धडे देत आहे. संतोष जुवेकर यांचा जन्म बुधवारी 12 डिसेंबर 1984 रोजी गडहिंग्लज, महाराष्ट्र येथे झाला. संतोषचे शालेय शिक्षण कळवा सहकार विद्या प्रसारक मंडळ माध्यमिक महाविद्यालयातून झाले. लहानपणापासूनच अभिनयाकडे त्यांचा कल होता. संतोष हा पदवीधर आहे. संतोष जुवेकरने 2004मध्ये आणि मकरंद राजाध्यक्ष या मराठी नाटकातून आपल्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली, ज्यामध्ये त्यांनी नरेन देशमुख ही भूमिका साकारली होती. त्याच वर्षी त्यांनी पोलीस पंच या मराठी मालिकेद्वारे टीव्हीवर पदार्पण केले. Hya Gojirwanya Gharat या टीव्ही मालिकेने तो प्रसिद्ध पावला. त्यानंतर तो वादळवाट, ऐन पाऊस, भूमिका, किमयागार या टीव्ही मालिकांमध्ये दिसला. या मालिका प्रचंड गाजल्या होत्या. 2006मध्ये ब्लाइंड गेम या मराठी चित्रपटातून त्यांनी चित्रपटसृष्टीत पदार्पण केले. त्यानंतर त्यांनी Aanandhache Jhaad, पिकनिक, Sanai Choughade, Morya, शहाणपण देगादेवा या चित्रपटामध्ये काम केले. 2008 साली मुंबई मेरी जान या चित्रपटाद्वारे त्यांचे हिंदी चित्रपटसृष्टीत पदार्पण झाले. या झी मराठी आयोजित किचन कलाकार या कार्यक्रमात संतोष सहभागी झाला होता. तेव्हा त्यांनी त्याच्या संघर्ष काळातील आठवणींना उजाळा दिला. ज्यावेळी संतोषने करिअरची सुरुवात केली त्यावेळी त्याच्याकडे फारसे पैसे नसायचे. त्यामुळे मग कधी या मित्राकडे, कधी मावशीकडे असं इकडे तिकडे जेवायचा. पण नंतर नंतर असं रोज कोण जेवायला देणार? त्यामुळे मग खार स्टेशनच्या बाहेर वेस्टला एक हातगाडी आहे, तिथे 20 रुपयात जेवण मिळायचं. असंच 3 पोळ्या, भात, बटाट्याची भाजी, लिंबाचं किंवा कैरीचं लोणचं, मिरची, कांदा त्यात असायचा. आणि जेवत असताना कोणी फोन केला की कुठे आहेस तर विचारलं की सांगायचं की लीलामध्ये आहे. संतोषने कष्टाने मिळवलेलं स्टार लाईफ आज यशाचं शिखर गाठल्यानंतरही संतोषचे पाय जमिनीवर आहे. संतोषने मराठी, हिंदी चित्रपटांसोबत अनेक मालिकांमध्ये काम केलं आहे. वादळवाट, ऊन पाऊस, किमयागार या त्याच्या मालिका एकेकाळी तुफान गाजल्या आहेत. कोणतीही भूमिका साकारण्यासाठी कलाकार मंडळी बरीच मेहनत घेत असतात. मिळालेल्या भूमिकेला पुरेपूर न्याय मिळावा, ती व्यक्तिरेखा जिवंत आणि हुबेहूब वाटावी यासाठी कलाकार बरीच मेहनत घेतो आणि त्यासाठी वाटेल ते करून ती भूमिका रुपेरी पडद्यावर खऱ्या अर्थानं जगण्यासाठी कलाकार विशेष कष्ट आणि मेहनत घेतात. संतोषनेही लॉकडाऊन काळात स्वतःच्या फिटनेसकडे विशेष लक्ष दिले आणि कष्टाने आकर्षक पिळदार शरीर कमावले. संतोषला काय काय आवडतं? फूड: डाळ, अंडी, खिचडी, चिकन. अभिनेता रणबीर कपूर, शाहरुख खान. प्रवासाचं ठिकाण लंडन. चित्रपट दिग्दर्शक महेश मांजरेकर. त्याच्या छंदांमध्ये स्वयंपाक आणि पोहणे समाविष्ट आहे. तो मांसाहार पाळतो. संतोष हा श्वानप्रेमी असून त्याच्याकडे झोरो हा पाळीव कुत्रा आहे. संतोष हा गणेशाचा निस्सीम भक्त आहे. तो त्याच्या फिटनेसबद्दल प्रचंड जागरूक आहे आणि नियमितपणे जिमला जातो. त्याचे कुटुंबीय आणि मित्र त्याला प्रेमाने संत्या आणि संत्या झेंडे म्हणतात. Chhaava चित्रपट येत्या 14 फेब्रुवारीला प्रेक्षकांच्या भेटीला येतो आहे. या सिनेमात अनेक मराठी कलाकारांची वर्णी लागली आहे. संतोष जुवेकर, सुव्रत जोशी, शुभंकर एकबोटे या अभिनेत्यांनी छावामध्ये प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. संतोषने या चित्रपटात राया ही भूमिका साकारली आहे. या निमित्ताने पहिल्यांदाच तो बॉलिवूड स्टार विकी कौशलबरोबर स्क्रीन शेअर करणार आहे. संतोष जुवेकरने याआधीच Chhaava कादंबरी वाचल्याने या सिनेमाशी तो अगदी भावनिकरित्या जोडला गेला होता. त्यामुळे चित्रपटातले अनेक सीन्स करताना भावूक झाल्याचं तो सांगत आहे.